नमस्कार, मी जानवी जाधव, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत वरळी डोम येथे, जिथे दोन ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पार पडणार आहेत. आपल्या सोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांच्या काय भावना आहेत. सर, आज वरळी डोम येथे दोन्ही ठाकरे बंधूंचा मेळावा पार पडतोय, विजयी मेळावा पार पडतोय, काय भावना आहेत?
आज महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तो मराठीच्या मुद्द्यावर सन्मान राजसाहेबांनी जो आवाज दिला, त्याला अनेक पक्षांनी म्हणजे उद्धव साहेबांनी सुद्धा आम्हाला हातभार म्हणजे सपोर्ट केला आणि आपल्याला पुढे भविष्यात जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर एक भव्य वेगळं स्वप्न महाराष्ट्राचं पूर्ण होईल.
एकूणच जर बघायला गेलं तर दोन्ही ठाकरे बंधूंनी हिंदी सक्तीच्या विरोधात आवाज उठवला होता आणि त्यांच्या या लढाईनंतर सरकारने सुद्धा हिंदी सक्ती विरोधातला जो जीआर होता तो रद्द केलाय. त्यानंतर हा विजयी मेळावा पार पडतोय, तर काय वाटतं, ह्या लढाईला यश आलंय का?
ऍक्च्युली सन्मान्य राजसाहेब जेव्हा आवाज देतात तर भल्या भल्यांचे म्हणजे भले भले नेते असू दे, कोणी असू दे, सन्मान राजसाहेब ठाकरेचा तो आवाजच वेगळा आहे, त्यांची एक ताकद वेगळी आहे. मराठी माणसाची पहिल्यापासून पक्षाचा जन्म त्या मराठी भाषेवरच झालाय.
सर, काय वाटतं, एकूणच 20 वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एका मंचावर येणार आहेत, भाषण करणार आहेत, काय भावना?
आजचा दिवस हा मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी खूप महत्वाचा आणि सुवर्ण क्षण आहे. दोन्ही ठाकरे एका मंचावरती येणार आहेत. खूप वर्षापासून सन्माननीय आमचे मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी पूर्वीपासून ज्या श्रीयुत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जिवंत असताना त्यांनी जे प्रयत्न केलेले ते आज साकार होणार आहेत. आज दोघं एका मंचावरती येणार आहेत. खूप मोठी गोष्ट आहे ही मराठी माणसासाठी आणि मराठी माणूस या क्षणाची आतुरतेने वाट पाहतोय.
एकूणच कार्यकर्ते हळूहळू जमायला सुरुवात झाली आहे. कार्यकर्त्यांचा जल्लोष देखील पाहायला मिळतोय. तुमच्या मनात काय आता सध्या भावना आहे, तर दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येण्याची घोषणा करतील का?
नाही, ते सन्मान्य राजसाहेब आणि उद्धव साहेब ठरवतील का? आपण सध्या मराठी मुद्द्यावर एकत्र आहोत.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. तर हे होते काही शिवसेना आणि मनसे गटाचे काही पदाधिकारी. मी जानवी जाधव, Max Maharashtra, मुंबई.